iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पोलीस स्टेशन वैजापूर येथील पोलीस निरीक्षक श्री सत्यजित ताईतवाले यांनी नायलॉन मांजा विक्रेते व ग्राहक यांना दिल्या पूर्वसूचना. पोलीस स्टेशन वैजापूर येथील पोलीस निरीक्षक श्री सत्यजित ताईतवाले यांनी संक्रांतीला पतंग मांजा विकत घेताना नायलॉन मांजाची विक्री करताना आढळून आल्यास त्वरित पोलीस मित्राची संपर्क साधावा व दुचाकी वाहनधारकांनी गळ्यामध्ये रुमाल किंवा मफलर घालून प्रवास करावा, जेणेकरून मांजामुळे गळ्याला दुखापत होणार नाही. गाडीला मांजा संरक्षण तार बसवून घ्यावी, अशी माहिती ताईतवाले यांनी डिजिटल मीडियाशी संवाद साधताना दिली आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
विकल्या जात आहे, काय कारवाई करणार?
वैजापूरमध्ये नायलॉन मांजा संदर्भात आम्ही आतापर्यंत कठोरचे कठोर कारवाई करीत आहोत. याच्यामध्ये आज पावेतो आम्ही समजा सहा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यामध्ये काल नुकताच एक प्रॉपर वैजापूर शहरामध्ये एक मांजा विक्री करत होता, त्याच्यावर देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तरी माझं सर्व वैजापूरवासियांना आव्हान आहे की कोणी जर मांजा, नायलॉन मांजा जर विकत असेल तर आम- आम्हास न चुकता आठवणीने कळवावे, जेणेकरून एखादी अनुचित प्रकार किंवा असं एखादी घटना मोठी घडणार नाही यासाठी. आणि जे आम्हाला माहिती देतील त्याचे नाव आम्ही गोपनीयरित्या ठेवण्यात येईल. आणि याच्यापुढे जर आम्हाला अठरा वर्षाच्या आतील मुलाकडे जर मांजा सापडला तर आम्ही त्यांच्या पालकांना देखील याच्यामध्ये आरोपी करू. त्यामुळे आपण सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. तसेच नागरिकांनी गळ्यामध्ये जाताना गळ्यामध्ये एक मफलर असेल किंवा काहीतरी असा धागा घालावा, जेणेकरून चुकून नकळत जर मांजा जरी आला तरी आपला गळ्यात त्याबाबत हे अ, चिर चिरणार नाही वगैरे. तसेच गाडीला देखील आपण एक आता सध्या सगळेजण लावत आहेत सेफ्टीसाठी, सेफ्टी गार्ड नायलॉन मांजासाठी आपण बसवलो. आणि जर कुठे काही दिसत असेल मांजा विकताना किंवा जवळ बाळगताना तर आमच्याशी निसंकोचपणे केव्हाही संपर्क करू शकता. आम्ही ग्वाही देतो, त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई आम्ही करू.